शुभ सकाळ युट्यूब फॅमिली. आता बघा डॉगीचं जेवण आहे, ते घेऊन जाते जेवायला डॉगीना. पण आज चिकन पण नाही आणि सुका मच्छी पण नाही. आता माझ्याकडे काय आहे बघूया, डाळ आहे आणि मी आता त्याच्यामध्ये बळ्या टाकणार आहे, सुकी मच्छी टाकणार आहे. आणि हे दोघे जण येऊन बसले, सकाळपासून दोन वेळा खाऊन झाले तरी पण त्यांची नाटकी चालू. हां, हा माऊचा पिल्लू आहे, मोठा झालाय घोडा. आणि हा आहे समोरच्या बाईनी सोडलेला माऊ आहे, बाबू नाव आहे त्याचं. त्यांनी पण दोन वेळा खाल्लंय, त्यांनी पण दोन वेळा खाल्लंय, तरी पण मस्ती करतो, अजून मस्ती करतोस तू, अजून मस्ती करतोस, ये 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 ये. हे बघा, आणि हा बाबू आहे, ह्याने पण दोन वेळा खाल्लंय. ह्याची आई येऊन खाऊन गेली सकाळी सकाळी. आता हे भात आहे, ह्या भातामध्ये आता टाकायला काय नाही माझ्याकडे, कारण की आज बुधवार आहे. आता मी ह्याच्यामध्ये काय करणार आहे, डाळ आहे त्याच्यामध्ये आता मी सुक्या बा-, बळ्या टाकणार आहे, सुकी मच्छी. आणि ही आली आता स्वीटी मस्ती करायला. आणि हा माऊ बघतोय. स्वीटी आवाज बंद कर. ही, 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 ही भरपूर मस्ती करते, ही भरपूर मस्ती करते. हा? आ, बाबू कुठे गेला? बाबू आमचा बाबू कुठे गेला? बघ बाबूच्या बाबू कुठे गेला? माऊ तुला मम्मम पाहिजे, माऊ आणि तो बघ, तो बघ, तो बघ कसं करतोय तुला. स्वीटी तुला रागाने बघ कसं करतोय तो. हा बघ कसं करतोय, वाघोबा करतोय, वाघोबा सारखा. ये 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 घे ये. ही कोणाला येऊन देत नाही घरामध्ये स्वीटी, जरा पण फक्त इथेच बसतात हे लोक आणि ओट्यावरती. ए गुंडाना, अगं अगं तो छोटा पिल्लू आहे ना, छोटा छोटा पिल्लू आहे ना, ममम खायला आलाय. हा मिठू चालू झाला तिकडे. त्याच्या आईने त्याला हकलून लावले घराच्या बाहेर. माऊ काय करायला चाललंय मस्ती. स्वीटी गप्पा बस ना स्वीटा. ए ए चल निघ तू, तू निघ इथून, निघ इथून. ही जरा पण स्वीटी जरा पण ऐकत नाही थोडं पण. आता हा भात आहे, असं सुका टाकणं ते लोक खाणार आहेत का? नाही खाणार ना. तर त्याच्यामध्ये आता आपण काय टाकूया माहिती आहे भातामध्ये. आता मी भातामध्ये टाकणार आहे सुकी मच्छी. आज घरी काय नाही माझ्या. हे बघा दोन बळ्या राहिल्यात.
माऊ सुटी आली. इशी बाई डोळे चावेल चावेल तुला चावेल सुटीला चावेल. माऊ घे. हा हा माऊ खाते का बघ. असावं ना असावं ना हे घे. हां ये हे बघा भले आहेत. हा चल सुटा. एवढी मोठी घेऊन पळतोयस कशाला माऊ? ए चल तिथल्या बाहेर. आई ग ऐकत नाही जरा पण. कैची कुठे गेली? माऊ पल पळवतोय, माऊ बलीला पळवतोय बघा. ए चल तिकडे. पाणी बघ पाणी बघ. माऊ बघ चोरेल बली येतात. बाप रे काय केलं नाही बघितलं. ओय शाने लोक, ओय शाने लोक, हे बघा शाने जण दोघे जण शाने आहेत. हे बघा अरे कसे चाल शाने दोघे पण शाने किती आहेत बघा. त्या बळीला घेतली आणि पळवून गेले दोघे पण. ह्यांना द्यायला लागेल मला आता कापून. केस पण चावायला लागली माझी. कैची कुठे गेली? माऊ थांब ना, किती मस्ती करशील? थांब देते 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 थांब. कारण काय आज भातामध्ये टाकायला काय नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे मी ही बळी टाकते. ठीक आहे जा हे घे तुला. जा तिकडे बस, आता बसून खा. हे बघा दोघे जण बसून बळ्या खातायत माऊ. आता ही आमटी आहे ना, आता मी त्या आमटीमध्ये आता बळ्या टाकते आणि या लोकांना आता भातामध्ये टाकते. कारण काय चिकन नाही, मच्छी नाही, सुकी मच्छी संपली. आता श्रावण येणार आहे, आता जाऊ दे. टॅक्सी खराब आहे. ते लोकांना नाटकी करतात भरपूर. आले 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 मम्मी आली. कैचीने कापते. आले आले, हे घे टाकला माऊ. आता या भातामध्ये ही मच्छी कापून टाकणार आहे. हा येते मम्मी. आज विचार केला मी स्वतः बल्या खाईन, पण हे लोकांना आज काय जेवायला टाकायला काहीच नाही. आले हो मिठू. मिठू ऐकत नाही जरा पण. मम्मी काय झोपले काय? उठ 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 करतो. हा माऊला अजून एक एक तुकडा दोघांना देते हा बलीचा. बघा कसे दोघे बसून खात आहेत.